उद्गाराकडे आपण जाऊ. पाचवा उद्गार, योहान कृत शुभवर्तमान याचा 19वा अध्याय आणि वचन 28.
मग आता सर्व पूर्ण झाले आहे.
मग आता सर्व पूर्ण झाले आहे.
जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हणाला.
मला तहान लागली आहे असे म्हणाला. हालेलुया. आता मला नाही कळत येशू ख्रिस्ताला कशी तहान लागली, कारण वचन वाचू आपण. योहान कृत शुभवर्तमान काढा बरं, चौथा अध्याय, योहान 4. आणि वचन 7 पासून पुढे वाचू आपण. योहान 4 वचन 7 पासून पुढे.
तेथे शोमरोनाची एक स्त्री पाणी काढण्यास आली. तिला येशू म्हणाला, मला प्यायला पाणी दे.
हा, येशू तिला म्हणाला, मला प्यायला पाणी दे. हा.
कारण त्याचे शिष्य अन्न विकत घ्यायला नगरात गेले होते. तेव्हा ती शोमरोनी स्त्री त्याला म्हणाली, आपण यहुदी असता माझ्यासारख्या शोमरोनी स्त्रीजवळ प्यायला पाणी मागता हे कसे? कारण यहुदी शोमरोनी लोकांबरोबर संबंध ठेवत नसतात. येशूने तिला उत्तर दिले.
येशूने तिला उत्तर दिले.
देवाचे दान म्हणजे काय आणि मला प्यायला पाणी दे असे तुला म्हणणारा कोण हे तुला कळले असते तर तू त्याच्याजवळ मागितले असतेस आणि त्याने तुला जिवंत पाणी दिले असते.
त्याने तुला जिवंत पाणी दिले असते. हा, पुढे.
ती त्याला म्हणाली, महाराज, पाणी काढायला आपल्याजवळ पोहरा नाही व विहीर तर खोल आहे, मग ते जिवंत पाणी आपल्याजवळ कोठून? आमचा पूर्वज याकोब याने विहीर आम्हाला दिली. तो स्वतः, त्याचे मुले व त्याची गुरेढोरे हिचे पाणी पित असत. त्याच्यापेक्षा आपण मोठे आहात काय? येशूने तिला उत्तर दिले, जो कोणी हे पाणी पिईल,
जो कोणी माझ्याकडे जे आहे ते पाणी पिल,
त्याला पुन्हा तहान
त्याला पुन्हा तहान लागणार नाही. हा.
जो कोणी हे पाणी पिईल त्याला पुन्हा तहान लागेल.
जो ह्या विहिरीचे पाणी पिल त्याला पुन्हा तहान लागेल.
परंतु मी देईल ते पाणी जो कोणी पिईल,
परंतु जे माझ्याकडे आहे ना ते पाणी जो कोणी पिल, त्याला कधीही तहान लागणार नाही.
त्याला कधीही तहान लागणार नाही.
येशू काय म्हणतो? माझ्याकडे असं पाणी आहे जे पिल्याने कोणाला कधीच तहान लागणार नाही. पण बायबल म्हणतं, शेवटच्या क्षणी तो म्हणतो स्वतः येशू पाचव्या उद्गारामध्ये, मला काय लागली? तहान लागली. मग मला सांगा, ही कोणती तहान होती? पाण्याची? पाण्याची असेल? नाही. <laughs> तुम्हाला माहिती याचं उत्तर जे अगोदरचं उद्गार आपण ऐकलं ना तेच आहे. माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग. एक वचन वाचू, स्तोत्रसंहिता काढा पटकन. स्तोत्रसंहिता 42 आणि 1.
दावीद काय म्हणतो बघा, स्तोत्रसंहिता 42 आणि 1.
हरणी जशी पाण्याच्या प्रवाहासाठी
हरणी जशी पाण्याच्या प्रवाहासाठी लुलपते, तसा हे देवा,
लुलपते, तसा हे देवा, माझा जीव तुझ्यासाठी लुलपत आहे.
माझा जीव तुझ्यासाठी लुलपत आहे. अजून एक वचन वाचा, स्तोत्रसंहिता अध्याय 63 आणि 1.
हे देवा, तू माझा देव आहेस.
हे देवा, तू माझा देव आहेस.
मी आस्थेने तुझा शोध करीन. शुष्क व रुक्ष व निर्जल प्रदेशात जसा माझा जीव तुझ्यासाठी तहानलेला झाला आहे.
माझा जीव तुझ्यासाठी तहानलेला झाला आहे. हालेलुया. तुम्हाला माहिती आहे येशूचा जीव कोणासाठी तहानलेला झालेला होता?
जिवंत देवा.
देवासाठी, देवाच्या उपस्थितीसाठी. आमेन. तो म्हणतो ना, माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? आणि तो म्हणतो, मला तहान लागलेली आहे. जसं दावीद देवाला शोधण्यासाठी तहानलेला होता, जसं स्तोत्रकर्ता म्हणतो की मला तहान लागली तुला बघायची. एक क्षण सुद्धा कधी देवासोबत, देवापासून वेगळा राहिलेला नव्हता येशू. प्रत्येक क्षणी देवासोबत होता, देव त्याच्यासोबत होता, देव त्याला सामर्थ्य पुरवत होता. पण ह्या घटकेला तुमच्या आणि माझ्या पापामुळे देवाने त्याला सोडून दिलेलं होतं, काही काळ त्यांच्या हातामध्ये देऊन टाकलेलं होतं. आणि येशू म्हणतो, मला तहान लागलेली आहे. येशूचा जन्म कसा झाला माहिती तुम्हाला? नीट लक्ष द्या. आपलं जे शरीर आहे ना, शरीर, तुम्ही दिवसातून कितीदा जेवता? कितीदा? तीनदा. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्री ना, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर. ठीक आहे. दिवसातून तुम्ही एकदा जरी जेवले तरी जिवंत राहाल. राहाल का नाही? उपास करतो आपण, किती दिवसाचे करतो? 40. तरी असतात ना व्यवस्थित? ओके. बघा, दिवसातून तुम्ही एकदाही जेवले ना तरी ठीक आहे, पण पाणी दिवसातून कितीदा प्यावं लागतं? कितीदा? मोजतात का तुम्ही? आणि आता उन्हाळ्याच्या दिवसात तर मोजता येणार. दर एक तासाला आपण काय पित असू? दर अर्ध्या तासाला सुद्धा आपण काय पितो? याचं एक कारण आहे, मी तुम्हाला सांगतो. आपल्याला शरीराला पाणी का लागतं जास्त? तुम्हाला माहिती याचं कारण काय? की जेव्हा एक बाळ जन्माला येतं ना, बाळ, त्याचं शरीर जे असतं ना बाळाचं, लहान बाळाचं, 80% पाण्याने भरलेलं असतं. 80%. किती टक्के? शरीर जे बनलेलं आहे ना आपलं, जेव्हा बाळ जन्माला येतं तर 80% ते पाणी असतं शरीर, 80%. इवन बाळ सुद्धा कशात असतं? आईच्या पोटात पाण्यातच असतं. हालेलुया. आपल्या शरीराचं वैशिष्ट्य आहे जे जन्मतः 80% पाण्याने भरलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही प्रौढ होतात, मोठे होतात, तेव्हा सुद्धा तुमच्या शरीरामध्ये 80% शरीर पाण्याचा भाग आहे. किती टक्के? 60%, सॉरी, 60%. किती? 60% तुमचं शरीर पाणीच आहे. आपलं शरीर पाणीच आहे, 60%.
जेव्हा मनुष्य मरतो ना, तर हे सगळं उडून जातं. फक्त काय शिल्लक राहतात? हाडं. बोला, काय शिल्लक राहतात? बाकी जे पाण्याचं आहे ना, ते सगळं निघून जात. फक्त हाडं जे आहेत ना, तेवढे शिल्लक राहतात. 60% पाणी आहे आपल्या शरीरामध्ये. किती टक्के? म्हणून आहे ना, तुम्ही अन्नाशिवाय ना 5 दिवस भुकेले राहू शकता, 8 दिवस भुकेले राहू शकता, उपोषणाला बसले तर 15-15, 20-20 दिवस भुकेले राहू शकता, पण बिना पाण्याचं राहू शकत नाही. का? कारण पाण्यानेच शरीर बनलेलं आहे. 60% पाणी आहे तुमच्या शरीरामध्ये. म्हणून पाणी दिवसातून आपल्याला अनेकदा प्यावं लागतं. पाण्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही. म्हणून पाणी कमी झालं का आपल्याला काय लागते? तहान. बोला, काय लागते? तसंच येशूचं एक वैशिष्ट्य आहे. येशूचा जन्म कसा झाला होता माहिती तुम्हाला? येशूचा जन्म कसा झाला होता? वाचू आपण, एक वचन वाचू. लूककृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय, वचन 34 पासून पुढे. लूक 1 वचन 34 पासून पुढे.
मरियेने देवदूताला म्हटले,
मरियेने देवदूताला म्हटले, जेव्हा मरियाला सुवार्ता मिळाली की येशूचा जन्म तुझ्या ठाई होणार आहे, त्यावेळेस मरियेने म्हटले, हे कसे होईल?
हे कसे होईल? कारण मला पुरुष ठाऊक नाही.
मला पुरुष ठाऊक नाही.
देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल
पवित्र आत्मा तुझ्यावर येईल
आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करेल. म्हणून ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील.
येशूचा जन्म का झाला माहितीये का? कशाद्वारे झाला? पवित्र. तिला गर्भधारणा कशाद्वारे झाली? पवित्र आत्म्याद्वारे. तुम्हाला माहिती, आत्म्याने त्याचा जन्म झाला होता, पाण्याने नाही. आत्म्याने त्याचा जन्म झाला होता, देहाने नाही. आत्म्याने जन्म झाला होता ना, म्हणून जो कमी झाला ना, त्याचीच त्याला तहान लागली होती. शेवटच्या क्षणाला त्याच्यामधून ज्या गोष्टी कमी झालेल्या होत्या ना, त्याचीच त्याला तहान लागलेली. तो म्हणतो, मला तहान लागलेली आहे. ती ती आत्म्याची तहान आहे, कारण तो आत्म्यापासून कधीच वेगळा राहिलेला नव्हता, देवाच्या उपस्थितीपासून कधीच वेगळा राहिलेला नव्हता. पण माहिती प्रॉब्लेम काय होता? तुमचे आणि माझे पाप कोणावर होते? येशूवर. बोला, कोणावर होते? म्हणून देवाने आत्म्याचा अनुग्रह काही काळाकरता त्याच्यापासून काढून घेतलेला होता. म्हणून येशू म्हणतो, मला काय लागलेली आहे? तहान लागलेली आहे. तो तुमच्या आणि माझ्यासाठी तहानलेला झाला. देवाने त्याला सोडून दिलं, देवाने त्याग केला, पित्याने त्याचा त्याग केला आणि म्हणून तो म्हणतो, मला तहान लागलेली आहे, मी कधीच आत्म्या वाचून राहू शकलो नाही. जसं दावीद म्हणतो ना, हे देवा, हरिणी जशी पाण्याच्या प्रवाहासाठी लुलपते, तसा माझा जीव तुझ्यासाठी लुलपत आहे. हिंदीमध्ये म्हटलेलं आहे, हाफती है. हा, की जसं पाण्यासाठी तिला ना वाटतं, ती अशी तृषित होऊन जाते, तसं देवाच्या सहवासासाठी येशू ख्रिस्ताचा जीव तृषित झालेला होता, तहान लागलेली होती. आपल्याला पण तहान लागते. अनेक प्रकारची तहान असते आपल्या जीवनामध्ये, जी पाहिजेच दिवसातून आपल्याला. परत तिथंच येतो मी राहून राहून, काय माहिती का बरं.
टीव्ही बघण्याची तहान, मोबाईलमध्ये खेळण्याची तहान, सिनेमाला जाण्याची तहान. काही लोकांचं ठरलेलं असतं, विकेंडला आम्ही सगळेजण आहे ना थिएटरला जातो. ही तहान आहे तुमची. <laughs> हा, लोकांना ट्रेंड आहे हा. काय आहे? अरे बोला, ट्रेंड आहे. या ट्रेंडच्या पायी एखाद दिवशी तुम्ही नरकात जाल, लक्षात घ्या. येशू ख्रिस्त कधी येणार आहे? विकेंडला येणार आहे का, का रविवारी येणार आहे? जर समजा बाय चान्स येशू आला आणि तुम्ही थिएटरमध्ये असले, मग याचं उत्तर द्या मला, काय करेल येशू? वाट बघल, माझा पोरगा येईल थिएटरमधून पिक्चर बघून, मग मी त्याला कुठे घेऊन जाईल? कुठे घेऊन जाईल पास? स्वर्गात ना. थिएटरच्या बाहेर बसेल प्रभू तुमची वाट बघत, आताच येईल मगच येईल, अजून सुटला नाही का? काय वाटतं तुम्हाला? खरं सांगा, इमॅजिन करा, येशू कधी येणार आहे सांगितलंय का? मग कधी येईल? कधी? कधीही. तारक मेहता का उलटा चष्मा तुम्ही बघताय, तुम्ही काय बघताय? हा, आणि आला येशू, मग मग काय होईल सांगा मला? त्या तारक मेहता सोबत तुम्ही पण इथंच राहाल. <laughs> हे सत्यता आहे. फक्त प्रॉब्लेम आहे, बायबल काय म्हणतं, सत्य तुम्हाला कळेल आणि सत्यच तुम्हाला स्वतंत्र करेल. सत्य बोला आणि सत्य ऐकायला शिका, तरच तुम्हाला तुमचं जीवन बदलता येईल. हालेलुया. तहान आहे ही तहान. आजकालच्या मुलांना ना तहान आहे, मला हे बघावंच लागेल, वेळ झालेला आहे सिरियलचा, बघावीच लागेल. बहिणींनो, मी नेहमी माझ्या मावशीचं उदाहरण देतो. मी लहान असताना माझ्या मावशीकडे जायचो सुट्ट्यांना, आणि त्यावेळेस एक सिरियल होती, क्योंकि सास भी कभी बहू थी. कोणती? क्योंकि सास भी कभी बहू थी. सिरियल संपली का त्या मैत्रिणी मैत्रिणी आजूबाजूच्या येऊन बसायच्या गप्पा मारायला, आणि मग गप्पा करायच्या, बाई उद्या ती सिरियल आहे बरं का, उद्या तिचं लग्न आहे, तुला माहिती आहे का तिचं लग्न आहे, ती लग्न करते. मी एकदा मावशीला विचारलं, तुला पत्रिका आली का म्हटलं. ते खरंच विचारलं होतं मी, तुला पत्रिका दिली का? म्हणे कसली? म्हणे ती, म्हटलं तिच्या लग्नाची. हे ते काही बी म्हणे, ते सिरियल आहे म्हणे. म्हटलं कशाला बघते उगाच, तुला पत्रिका पण देत नाही, तुला बोलवत पण नाही, पण तुम्हाला किती इंटरेस्ट तिच्या लग्नाचा. समजतंय का मी काय सांगतोय? मुलींनो, मुलांनो, मुलांनो आहे का? हा. <laughs> बाकी खाली असतील ना? आहेत का खाली? यार खालच्यांना मी दिसतोय पण तुम्ही मला नाही दिसत, त्याचा प्रॉब्लेम आहे ना. <laughs> आहेत का पण नक्की खाली? ओके, नाही तर ते बाहेरच्या बाहेर निघून जातील, म्हणशील यांनी काय लावलं. नीट लक्ष द्या. खालच्यांना सलाम. अरे बोला तर सही, आवाज येऊ द्या मला. <laughs> बरं नीट लक्ष द्या. तरुण मुलं आणि मुली सलमान खानला ओळखतात का?
हा, शाहरुखला? अरे बोला रे. हा ना, एक पिक्चर किती तासाचा असतो? 3 तासाचा. पिक्चर बघत असाल ना? हा, कमीत कमी 10 तर बघितले असतील आतापर्यंत. कमीत कमी म्हणतोय मी 10. म्हणजे किती तास दिले सलमानला आपण? 10 इंटू 3 किती? 30 झाले. 30 तास कोणाला दिले? सलमान ओळखतो का तुम्हाला? का बरं तुम्ही 30 तास दिले ना त्याला? जा बरं त्याच्या बंगल्यावर आणि त्याला म्हणा, चहा पाज मला असं. अरे मी गेलो होतो थिएटरला, तिकीट काढलं होतं 150चं. कुठं बसलो होतो? तिथं वर. तुझा पिक्चर पाहिला सलमान. किती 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 पिक्चर पाहिले मी? 10. <laughs> पैसा बी खर्च केला, वेळ बी दिला, तुझ्या समोर बसलो होतो मी 30 तास. 30 तर नाही, तुम्ही 300 बसलेत मला माहिती आहे, पण मी 30च म्हणतोय. तरी सलमान ओळखत, तरी तुम्हाला घरात घेत नाही. जा बरं त्याच्याकडं आणि म्हणा त्याच्या चौकीदाराला, हे मला सलमानला भेटायचंय, 30 तास त्याला दिलेले आहेत मी, चहा पाज, चहा प्यायचा मला दे. तो गेटमनच तुम्हाला लात मारून बाहेर काढेल. तो सलमान दूरचीच गोष्ट आहे. 30 तास देऊन सुद्धा सलमान तुम्हाला ओळखत. 3च तास माझ्या देवाला द्या, तो तुम्हाला नावानिशी ओळखेल. हालेलुया. ते 3 तास माझ्या देवाला द्या, तो तुम्हाला नावानिशी पत्त्यानिशी ओळखायला लागेल. आणि एवढंच नाही, त्याच्या घरात पण तुम्हाला घेईल. आमेन. समजते तुम्हाला? हा प्रॉब्लेम आहे आपला प्रियांनो. देवाची इच्छा आहे, तो खूप प्रेम करतो तुमच्यावर आणि माझ्यावर. हा, पण आपल्याला वेगळीच तहान लागलेली आहे, नको ती तहान लागलेली आहे. ही तहान काहीच तुमचा फायदा नाही करणार. देवाची तहान लागू द्या. हालेलुया. जसं दाविदाला लागली होती की हरणी जशी पाण्याच्या प्रवाहासाठी लुलपते ना, हे देवा माझा जीव तुझ्यासाठी लुलपत आहे. लागली पाहिजे ती तहान. आज मी प्रभूची सेवा करतोय ना प्रियांनो, सगळं बिझी शेड्यूल असलं ना तरी सुद्धा मला माहिती आहे, 2 तास 3 तास मी देवाच्या चरणी बसतो ना, तेव्हा तृप्त होतो, तेव्हा वाटतं बरं झालं, तेव्हा वाटतं की मी प्रभूसोबत वेळ घालवला, तेव्हा माझी तहान भागते. टीव्ही समोर बघण्याची तहान नाही राहिली माझी आता. आता नाही राहिली मित्रांसोबत फिरण्याची तहान, कुठं पण इकडे तिकडे टाइमपास करण्याची तहान गेली आता मरून माझी. तुम्हाला माहिती, आता एकच तहान आहे, त्याच्यासोबत फिरण्याची. आमेन. तो असेल सोबत तर मी कुठेही जायला तयार आहे, कुठेही जायला तयार आहे. पण तो नसेल ना, मला तुम्ही अमेरिकेला पण घेऊन जा तरी फायदा नाही. तो नाही तर काय जाऊ तिथं? सोबत तो पाहिजे. आमेन. हालेलुया. हा, मी गाडी घेतली सेवेसाठी, फोर व्हीलर. मी माझ्या परिवाराला कुठंच फिरायला घेऊन नाही गेलोय आजपर्यंत, कुठंच नाही फिरायला नाही घेऊन गेलोय. हे म्हणतोय मी की चला आपण पिकनिकला जाऊ, विकेंड आहे, बिलकुल नाही. मुलांना बी माहिती आहे हे सेवेमध्येच फिरतील इकडे तिकडे रात्रभर. आमच्या लेकरांसोबत आम्ही जास्त वेळ नाही घालवू शकत. पण तुम्हाला माहिती आहे, आज आम्ही फिरायला पण जातो ना तर देवासोबतच जातो. देवाने आम्हाला असा अनुग्रह दिला, एक चांगली टीम दिली यांची. यांची एक चांगली टीम आहे. आत्मिक यात्रेचं त्यांचं एक नियोजन असतं.
काश्मीर, मनाली, त्यानंतर शिमला, असे जे काही टुरिस्ट स्पॉट आहेत ना, तिथं ते घेऊन जातात आत्मिक यात्रा. मी एकदा त्यांच्याकडे मिटिंगला गेलो, ते मला म्हणे, "सर, चला आमच्यासोबत मनालीला." म्हटलं, "नाही रे भाऊ, पैसे नाही आमच्याकडं, मला गाडी घ्यायची." त्यावेळेस मला गाडी घ्यायची होती. त्यांना म्हटलं, "मी नाही येणार." ते म्हणे, "तुम्ही फक्त वक्ता म्हणून या." तिथून पुढे आम्ही जो एकमेकांशी जॉईन झालोय प्रियांनो, आम्ही आतापर्यंत तीन एकदा काश्मीर जाऊन आलो, मनाली जाऊन आलो. माझ्या पूर्ण परिवाराला पिकनिकला मला कधीच घेऊन फिरता नाही आलं, पण आज तुम्हाला माहितीये, फिरणं सुद्धा देवासोबतच होतंय. हालेलुया. कारण ही आत्मिक यात्रा जी असते ना, ही नुसती फिरण्यासाठी नसते. तिथं सकाळ संध्याकाळ मिटिंग असतात. मग आम्ही काश्मीरला बी जातो ना, सकाळ संध्याकाळ मिटिंग असतात. मनालीला जातो, सकाळ संध्याकाळ मिटिंग असतात. म्हणजे वचन पण आणि फिरणं पण. मी हे म्हणतोय तुम्हाला, पैसा आहे, आम्ही स्वतःही फिरू शकतो, पण इच्छाच नाहीये, तहान मरून गेलेली. आता देवासोबत कुठेही जायला आवडतं, मग देव घेऊन जातो. मग कुठेही जात असेल ना, मग वाटतं काश्मीर काश्मीर आहे. सोबत कोण आहे? देव. नाही तर काश्मीर पण काश्मीर नाहीये जर देवच सोबत नाहीये. समजतं मी काय सांगतोय? तो असणं गरजेचं आहे. आमेन. हा, काश्मीरला जर तुम्ही एअरपोर्टला उतरले ना, तर तिथं मोठं बॅनर आहे, म्हणजे डिजिटल बॅनर, त्याच्यावर लिहिलेलं असतं जन्नते काश्मीर. काय लिहिलेलं असतं? पण मी तुम्हाला सांगतो, ते जन्नते काश्मीर जर तिथे येशू आपल्या सोबत असेल ना, तरच जन्नत राहू शकतं, नाही तर ते जन्नते काश्मीर राहू शकत नाही. हालेलुया. याचा अनुभव आम्ही घेतला. प्रभू आपल्या सोबत असणं गरजेचं आहे. प्रत्येक क्षणी तहान लागली पाहिजे. आमेन. देवाची काय लागली पाहिजे? हा, आपल्याला रविवारी एकचदा लागते तहान, आठवड्यातून एकदा. रविवार आला का आपल्याला काय लागते? तहान. आणि मग आपण जातो कुठं? चर्चला. आणि एवढं पाणी पिऊन घेतो पोट फुगीपर्यंत, आठवडाभर पाणीच पित नाही, मग तहानच नाही लागत. मग डायरेक्ट पुढच्या रविवारी तहान लागते आपल्याला. कुठं जायची? कारण सोमवारपासून शनिवारपर्यंत सगळा शेड्यूल टाईट. कधी कुठं जायचं, कधी गार्डनला जायचं माहितीये, मॅकडॉनल्डला कधी जायचं माहितीये, हा, मल्टिप्लेक्सला कधी जायचं माहितीये, शॉपिंगला कधी जायचं माहितीये, मित्रांसोबत कुठं जायचं माहितीये. आमचा सगळा शेड्यूल पॅक आहे. आमची बाकीची तहान आहे, पण ही तहान आम्हाला रविवारी लागते. आणि मग आम्ही येतो कुठं? भक्तीची वेळ, भक्तीची वेळ मला सदैव. सदैव नाही, तुम्हाला फक्त रविवारी आवडते. <laughs> गाणं म्हणतात फक्त तुम्ही. गाणं कसं आहे? मला सदैव. अरे बोला ना.
<laughs> सदैव नाही आवडत आपल्याला. रविवारी सुद्धा ना पास्टरांनी 5 मिनिटं जास्त घेतले तरी आपलं स्वयंपाक काय त्यांना करावा लागतो का? <laughs> ख्रिस्ती लोकांना मी बघितलंय आमच्याकडे बरं का, तुमच्याकडे नाही, आमच्याकडं <laughs> नाही, तुमच्याकडं नाही, <laughs> तुम्ही चांगलेत. रविवार आला की यांना मटण आठवतं. काय आठवतं? आणि सगळं चित्त तिकडं असतं, केव्हा मीटिंग सुटेल आणि केव्हा जाऊ, केव्हा शिट्ट्या होतील आणि केव्हा खाऊ. हा आपला रविवार आहे. आपल्याला तहान आणि भूक कसली आहे? अरे बोला. हा, देवाची नाहीये. रविवारचा आनंद. बरेच जण रविवार, बाकी नाताळाचे ख्रिस्ती असतात. कधीचे? आज पण मला कोणीतरी बोललं इथं, आज जास्त गर्दी राहील म्हणे, आज जास्त गर्दी राहील म्हणे. नाताळाचे ख्रिस्ती जे असतात ना, सणावाराचे, हे नाताळाचा तारा आहे. काय आहे नाताळाचा? यांना बाहेर लटकवा कुठेतरी. हे फक्त जन्माच्या दिवशीच दिसतात. तारा कधी दिसला होता? <laughs> तारा कधी दिसला होता? येशूच्या जन्माच्या. आणि तारा आपण कुठं लटकवतो? हे जे असतात ना, यांना बाहेर लटकवा तुम्ही कुठेतरी. हा, हे ते तारे आहेत जे नाताळाला बाहेर लटकवले पाहिजे आपण. ना आतमध्ये येऊच देऊ नका. काय वाटतं तुम्हाला, यांना तहान आहे? अरे बोला, तहान आहे? नाही, यांना तहान नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, तहान लागू द्या. येशूला लागली. काही क्षण, फक्त काही क्षण देवापासून दूर होता, देवाने त्यागलेलं होतं, तरी तहान लागली. आम्ही वर्षानुवर्ष देवापासून दूर असतो तरी तहान लागत नाही. ती तहान लागू द्या. मी इथं थांबतो, एक ब्रेक घेऊ आणि मग पुढे जाऊ. आपण प्रार्थना करू. धन्यवाद पिता, परत एकदा तू आमच्याशी बोलला त्याबद्दल आभार मानतो. केवळ ऐकणारे नाही पण तुझ्या इच्छेप्रमाणे चालणारे कर. प्रार्थना येशू.